आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अत्यंत वेगळी अशी रेसिपी, जिचं नाव आहे बटन थटाई. नाव जसं वेगळं आहे पण रेसिपी करायला तेवढीच सोपी आहे. हा पदार्थ लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल. हा पदार्थ मूळचा हा दक्षिण भारतीय आहे, जो आज मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. हा मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे 2 चमचे मुगाची डाळ घेतली आहे, पिवळी मुगाची डाळ आहे ही. तेवढीच इथे 2 चमचा मी चणा डाळ घेतली आहे. 2 चमचे मी इथे उडीद डाळ घेतली आहे, पांढरी उडीद डाळ आहे ही. या सगळ्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत 2-3 पाण्याने. डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण याला कुकरला शिजवणार आहोत. कमीत कमी पाण्यात त्याला शिजवायचं आहे आपल्याला. 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहे. 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता डाळ अशी शिजली आहे, पाणीसुद्धा आटलेलं आहे. आता मॅशरच्या सहाय्याने मी याला मॅश करून घेते आहे. जेवढं आपल्याला जमेल इथे आपण मॅश करून घेणार आहे. जरी डाळीच्या काही कण उरले तरी राहू द्यायचे, काही होत नाही त्याने. आता मी ही डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. त्यामध्ये मी आता घालणार आहे 1 वाटी तांदळाचं पीठ आणि याच्यामध्ये आता आपण कोरडे मसाले घालणार आहोत. 1 चमचा मी इथे लाल तिखट घातला आहे. 3 चमचे मी इथे पांढरी तीळ घेतली आहे आणि चवीनुसार मीठ. कमीत कमी मसाल्यांमध्ये हे बनतं. आणि 1 चमचा बटर घातला आहे. याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. पाण्याची गरज नाही आपल्याला इथे, डाळीमध्येच हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी इझिली इथे गोळा तयार होतो. जर तुम्हाला वाटलं पीठ थोडं कोरडं आहे तर 2-3 चमचे पाणी टाकू शकतात, पण मला इथे अजिबात गरज वाटली नाही आहे. तुम्ही असं हातावर घेऊन बघू शकतात की आपलं पीठ रेडी आहे की नाही. असं इझिली थापल्या गेलं म्हणजे इथे आपलं पीठ रेडी आहे असं बघायचं. आता आपण याचे बटन थटाई तयार करून घेऊया. तुम्ही याला हातावर थापूनही करू शकतात, पण मी इथे बटर पेपरचा वापर केला आहे. बटर पेपर मी असा खाली अंथरून घेतला आहे आणि एक एक असा गोळा घेऊन मी याच्यावर ठेवणार आहे, जेणेकरून एकसारखे आपले इथे बटन थटाई तयार होतील. असे सगळे मी इथे गोळे तयार करून घेतले आहे आणि त्याच्यावर एक दुसरा बटर पेपर ठेवून वाटीच्या सहाय्याने मी याला हलक्या हाताने दाबून घेणार आहे. खूप जोर लावून नाही दाबायचं आहे आपल्याला, अगदी हलक्या हाताने फक्त दाबायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मी कसं करते आहे. सगळे बटन इथे तयार झाले आहे. आता आपण याला तळून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं होतं. आता मी याचा गॅसची फ्लेम कमी केली आहे आणि एक एक बटन आपण याच्यात सोडणार आहोत.
आणि व्यवस्थित आपल्याला छान असं गोल्डन कलर येईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. छान कुरकुरीत होतात हे. हे बघा, इथे तळून झालं आहे. आता आपण बाकीच्याही करून घेऊ. बघा किती सुंदर असा रंगही आला आहे आणि छान कुरकुरीत झाले आहे आपले बटन थटाई. हे बटन थटाई इतके हेल्दी आहे, याच्यामध्ये आपण मैदा, गव्हाचं पीठ असं काहीच वापरलं नाही आहे. ह्या पूर्णपणे डाळीपासून आणि तांदळाच्या पिठापासून तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकतात, लहान मुलांना तर स्नॅक्ससाठी खूपच आवडेल हे. तर तुम्हीही माझी रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच छान छान रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.